नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन आणि मनोरंजक भागात आपले मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन आणि रोमांचक कथा रोज ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजच्या कथेला सुरुवात करूया. माझा परिचय. माझं नाव विक्रम आहे. मी आनंदनगर येथील एका मोठ्या हॉटेलमध्ये मॅनेजर असलेल्या साहेबांच्या म्हणजेच शेखर साहेबांच्या घरी गेल्या सात वर्षांपासून नोकरी करत आहे. ते दुसऱ्या शहरात नोकरीनिमित्त राहतात आणि तिथेच काम करतात. हॉटेलचे मालक परदेशात राहत असल्यामुळे व्यवस्थापनाचं सगळं काम साहेबांनाच सांभाळावं लागतं. त्यांच्या घरी त्यांची पत्नी मालती मॅडम आणि तीन मुली राहतात. मुलींची नावे अंजली, नेहा आणि सोनाली आहेत. मी त्यांच्या घरी नवीन नोकरीवर आलो तेव्हा काही दिवसांनी एकदा बाजारात जाताना मालती मॅडमनी माझ्या घरच्या परिस्थितीबद्दल विचारलं. मी त्यांना सविस्तर सांगितलं की मी गावामध्ये राहतो, माझे आईवडील तिथेच आहेत, मी शहरात एकटाच भाड्याच्या खोलीत राहतो आणि अजून माझं लग्न झालेलं नाही. बोलता बोलता मालती मॅडम अचानक काहीतरी विचित्र किंवा वैयक्तिक प्रश्न विचारायच्या तेव्हा मी लाजून गप्प बसायचो. कथेचा मुख्य भाग. एक दिवस मालती मॅडमला काही महत्त्वाच्या कामासाठी शहराबाहेर जायचे होते आणि त्यांना चार दिवसांनी परत यायचे होते. मॅडमने मला बोलावले आणि सांगितले, विक्रम, गाडी तयार कर आणि माझ्यासोबत चल. मला चार दिवसांसाठी बाहेर जायचं आहे. मी ठीक आहे म्हणून त्यांची आज्ञा पाळली आणि आम्ही प्रवासाला निघालो. शहराबाहेर आल्यावर मॅडमने पुन्हा मला लग्न न करण्याबद्दल विचारले. मी त्यांना सांगितले की माझ्यासाठी अजून योग्य स्थळ आलं नाहीये. बोलता बोलता त्यांनी अचानक विचारले, तुला बायकोची गरज वाटत नाही का? मी थोडं संकोचून म्हणालो, का नाही? त्यांनी विचारले, मग तू काय करतोस? मी गप्प बसलो. त्यांनी पुन्हा विचारले, मी काय विचारलं ते तू ऐकलं नाहीस? मी त्यांना सांगितले की माझ्या घराच्या जवळ एक तरुण बाई राहते, तिच्यासोबत माझे शारीरिक संबंध आहेत. त्या म्हणाल्या, तिच्या घरात कोणी नसतं का? मी उत्तरलो, तिचा नवरा आहे, पण तो खूप वयस्कर आहे. त्यांनी ती दिसायला कशी आहे विचारल्यावर मी म्हणालो, ती काळी सावळी आहे, पण शरीराने. मॅडम, विचारूच नका, तिला जो एकदा भेटेल त्याला पुन्हा पुन्हा भेटण्याची इच्छा होईल. माझं हे बोलणं ऐकून त्या शांत झाल्या. दोन तासांनी आम्ही त्या ठरलेल्या शहरात पोहोचलो. मॅडमनी एका हॉटेलचा पत्ता सांगितला आणि तिथे जायला सांगितले. आम्ही थेट हॉटेलमध्ये गेलो. रात्रीचे साडेअकरा वाजले होते. मी त्यांच्यासोबत रूममध्ये होतो आणि बसून माझा मोबाईल बघत होतो. रात्री साडेअकरा वाजता मॅडमने जेवण मागवले आणि आम्ही दोघांनी जेवण केले. जेवण झाल्यावर मी खाली गाडीमध्ये झोपायला जाणार होतो. तेव्हा मॅडम म्हणाल्या, विक्रम, तू इथेच सोफ्यावर झोप, मला एकटीला भीती वाटते. मी म्हणालो, मी तुमच्या रूममध्ये कसा झोपू शकतो? त्या म्हणाल्या, मी सांगत आहे ना. त्यामुळे मी तिथेच थांबलो. मॅडमने मला सोफ्यावर झोपायला सांगितले आणि त्या स्वतः बेडवर झोपायला गेल्या. रात्री साधारण साडेबारा वाजता वातावरण खूप खराब झाले. जोरदार वादळ सुरू झाले आणि विजेचा कडकडाट होऊ लागला. मॅडमनी उठून मला जागं केलं आणि म्हणाल्या, विक्रम, मला खूप भीती वाटत आहे.
मी त्यांना म्हणालो, मी तर इथेच आहे, तुम्ही आरामात झोपा. त्या म्हणाल्या, नाही, तू माझ्यासोबत चल आणि बेडवर एका बाजूला झोप. त्या पुढे म्हणाल्या, मला वीज कडकडण्याची खूपच जास्त भीती वाटते. मी शांतपणे उठलो आणि त्यांच्यासोबत बेडवर गेलो. मी एक चादर ओढली आणि बेडच्या एका कोपऱ्यात दुसऱ्या बाजूला झालो. मॅडम बेडच्या विरुद्ध दिशेला झोपण्याचा प्रयत्न करू लागल्या. थोड्या वेळाने अत्यंत जोरात वीज कडकडली आणि मोठा आवाज घुमला. घाबरून मॅडमने लगेच मागून मला घट्ट पकडले. मी एकदम विचलित झालो. स्वतःला नियंत्रित करणं मला कठीण झालं. मी मॅडमला माझ्या अगदी जवळ घेतले आणि त्यांच्या संपूर्ण शरीराला हळूवार स्पर्श करू लागलो. मॅडम त्या क्षणासाठी इतक्या आतुर होत्या की त्यांनीही विलंब न करता मला प्रतिसाद दिला आणि त्याही मला स्पर्श करू लागल्या. आणि आमच्यातील ती खास गोष्ट खूप आनंदाने आणि उत्कटतेने पार पडली. माझ्या त्या प्रेमाच्या अनुभवाने त्या खूपच समाधानी आणि खुश होत्या. चार दिवसांनी आम्ही परत घरी आलो. विक्रम आणि अंजली, मॅडमची मोठी मुलगी अंजली, जिचं वय जवळपास एकोणीस वर्ष होतं. आता माझं संपूर्ण लक्ष तिच्यावर केंद्रित झालं होतं. ती तिच्या आईपेक्षा जास्त सुंदर होती आणि मला तिच्यासोबतही प्रेमाचा अनुभव घेण्याची संधी शोधायची होती. एक दिवस मॅडमला त्यांच्या पतीकडे जायचं होतं. त्या अंजलीच्या धाकट्या बहिणी नेहा आणि सोनालीला सोबत घेऊन साहेबांकडे गेल्या. जाताना त्यांनी मला सूचना केली, विक्रम, घराची नीट काळजी घे. मी परत येईपर्यंत रात्री तू इथेच झोप. मी ठीक आहे म्हणून त्यांची आज्ञा मान्य केली. रात्री जेवण झाल्यावर मी नेहमीप्रमाणे बाहेर झोपायला जाणार होतो. तेव्हा अंजली म्हणाली, विक्रम, तू इथेच झोप, मला एकटीला भीती वाटते. माझ्या मनासारखी संधी मला मिळत होती. मी कशाला नाही म्हणणार? मी लगेच होकार दिला, ठीक आहे. रात्री साधारण दोन वाजता अंजलीने येऊन मला जागं केलं. मी उठलो. ती लगेच म्हणाली, विक्रम, तू त्या दिवशी माझ्या मम्मीसोबत बाहेर हॉटेलमध्ये गेला होतास. त्या रात्री खूप मोठं वादळ आणि विजांचा गडगडाट झाला होता. माझ्या आईला विजेच्या कडकडण्याची खूप भीती वाटते आणि ती एकटी झोपू शकत नाही. मला खरं सांग, तू त्या दिवशी माझ्या आईसोबत तिच्या बेडवर झोपला होतास की नाही? मॅडमच्या मुलीचे हे शब्द ऐकून मी पुन्हा घाबरलो. मी दबक्या आवाजात उत्तरलो, अंजली मॅडम, तुमची मम्मी खूप जिद्दी आहे, त्यामुळे मी त्यांच्या खोलीतील सोफ्यावर झोपलो होतो. अंजली हसली आणि म्हणाली, बावळट, तू अजूनही खोटं बोलतो आहेस? माझी मम्मा वीज कडकडल्यावर कोणाला तरी मिठी मारल्याशिवाय झोपू शकत नाही. ती नक्कीच तुझ्यासोबत झोपली असेल. खरं सांग. मी मान खाली घालून कबूल केलं, होय, मी झोपलो होतो. अंजलीने पुढे विचारले, त्या रात्री आणखी काय काय घडलं होतं? मी उत्तरलो, काही घडलं नाही. अंजली हसली आणि म्हणाली, त्या रात्री माझ्या मम्मांनी नक्कीच तुझ्यावर प्रेम केलं असेल. मला सगळं माहीत आहे. असं म्हणून तिने माझ्याकडे विचित्र नजरेने बघायला सुरुवात केली. मग तिने अखेरची अट ठेवली. ती म्हणाली, आज तुम्हाला माझ्यावरही प्रेम करावं लागेल, नाहीतर मी डॅडींना सांगेन की तुम्ही त्या दिवशी रूममध्ये पावसाच्या सरी कशा उडवल्या. मी घाबरलो आणि गप्प झालो. ती म्हणाली, तू ऐकलं नाही, आज तुला माझ्यावर प्रेम करावं लागेल.
मी म्हणालो, तुझी मम्मी विवाहित आहे आणि त्यांना सवय आहे. तू अजून लहान आहेस आणि कुमारी आहेस. पण तिने माझे काहीच ऐकले नाही. तसेही मला हेच हवे होते, मी फक्त नाटक करत होतो. आम्ही अंजली मॅडमच्या खोलीत गेलो आणि दार बंद केलं. त्यांच्या बिछाण्यावर पडलो. आम्ही एकमेकांकडे बघितलं आणि हसलो. अंजली मॅडमची ही पहिलीच वेळ होती, म्हणून मला त्या गोष्टी करायला खूप मजा आली आणि आम्ही मनसोक्त आनंद घेतला. पूर्ण रात्र आनंद घेतल्यावर पहाटे दोघेही बिछाण्यावर होऊन आराम करू लागले. काही वेळातच अंजली म्हणाली, विक्रम, आज मी खूप आनंदात आहे, कारण मला एका चांगल्या व्यक्तीवर प्रेम करण्याची संधी मिळाली आहे. मी हे क्षण आयुष्यभर विसरणार नाही. मॅडम सहा दिवसांनी घरी परतल्या. मॅडम परत येईपर्यंत मी आणि अंजलीने भरभरून प्रेम केलं होतं. विक्रम आणि नेहा. काही दिवसांनंतर मॅडम, मॅडमची सर्वात लहान मुलगी सोनाली आणि सर हे तिघेही पाच दिवसांच्या टूरवर बाहेरगावी गेले. घरी आता फक्त मी, अंजली आणि नेहा असे तिघेच होतो. मी अंजलीला विचारले, अंजली, नेहाला कधी तयार करशील? अंजलीने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाली, ऐक, तू रात्री माझ्यावर प्रेम कर. मी मोठ्याने आवाज देईन, तेव्हा नेहा धावत माझ्याकडे येईल आणि ती सगळं काही बघेल. बाकीचं मी सांभाळते. रात्री जेव्हा आमचा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा अंजलीने जोरदार आवाज द्यायला सुरुवात केली. लगेच नेहा घाबरून धावत तिथे आली. ती म्हणाली, काय झालं ताई? पण जेव्हा तिने ते दृश्य पाहिलं तेव्हा ती मला दूर करण्याचा प्रयत्न करू लागली आणि म्हणाली, विक्रम, तू हे काय करत आहेस? सोड माझ्या दीदीला. मी शांतपणे म्हणालो, तुमच्या दीदीनेच मला हे करायला सांगितलं आहे. तुम्ही तिलाच विचारा. जर तिने नको म्हटलं तर मी लगेच निघून जातो. नेहा अंजलीला म्हणाली, दीदी, तू हे काय करत आहेस? तूच विक्रमाला हे करायला सांगितलंस? अंजली आत्मविश्वासाने उत्तरली, होय, मीच विक्रमाला सांगितलं आहे. मम्मीने पण विक्रमवर खूप काम करून घेतलं आहे जेव्हा ती सहा दिवसांसाठी बाहेर होती. सहा दिवसांनी सरांचा फोन आला की काही अचानक कारणांमुळे ते लवकर येऊ शकणार नाहीत. त्यांना वीस दिवसांनी परत यावं लागणार आहे. पुढील वीस दिवस अंजली आणि नेहा माझ्यासोबत त्या गोष्टींचा आनंद घेत होत्या. आणि अशा प्रकारे त्या वीस दिवसामध्ये आम्ही तिघांनीही एकत्र खूप मजा केली आणि प्रत्येक क्षणाचा भरपूर आनंद घेतला. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.